लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शासकीय जिल्हा रुग्णालय nashikच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे मनमानी विरोधात उपोषण. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी कर्मचारी संघाच्या वतीनं आंदोलन. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी कर्मचारी संघाच्या वतीनं शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या समोर शासकीय जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शासकीय जिल्हा रुग्णालय nashikच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मनमानी विरोधात उपोषण तसेच श्रीमती उज्ज्वला कराड या चतुर्थ श्रेणीमध्ये रुग्णसेवक म्हणून कर्मचारी गेल्या 15 वर्षापासून शासकीय जिल्हा रुग्णालय nashik येथे सेवा बजावत असून गेल्या अनेक वर्षापासून या महिला कर्मचाऱ्याकडून तेथील इतर कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक व शिवीगाळ होत असून वारंवार श्रीमती उज्ज्वला कराड यांची तक्रार प्रशासनाकडे केली असून देखील 4 महिने झाले प्रशासनाने यावर काही निर्णय न घेतल्यामुळे अखेर शासकीय जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी श्रीमती उज्ज्वला कराड या महिलेला तात्काळ बदली करावी, अन्यथा हे उपोषण उग्र स्वरूपाचे करण्यात येईल. तरी तुर्तास प्रशासनाने 2 दिवसात चौकशी करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. यावेळी उपोषणाला प्रवीण साळी, जिल्हा अध्यक्ष चेतन धंद्रे, महिला जिल्हा अध्यक्ष सरला शिरसाट, युवराज महाजन, सुनील चिवडे, सीताबाई दिलीप जाधव, कुलवीर चितळे, संदीप दोंदे, सुरेंद्र मोहळकर, झनक मिर्झा, करुणा चौधरी, दिलीप जाधव, रेखा हिरे, मीना चौधरी आदींसह महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी कर्मचारी संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनेचा, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
उज्ज्वलाची बदली झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. उज्ज्वला कराडची बदली झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है.
त्रासदायक महिलेची बदली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. उज्ज्वला कराडची बदली झालीच पाहिजे. उज्ज्वला कराडची बदली कर्मचाऱ्यांना न्याय कर्मचाऱ्यांना न्याय हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी युनियन महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनेचा, हम सब.
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. हमारी ताकद, हमारी ताकद.
आज जिल्हा रुग्णालय कर्मचारी सगळे कर्मचारी महिला व जेंट्स इथे एकत्रित साखळी उपोषणासाठी बसलेले आहे. आपल्या कराड या 10 ते 12 वर्षापासून आपल्या महिलांना खूप अतोनात त्रास देतात. या महिलेपासून महिलांना अपशब्द वापरलेले जातात, अपमानास्पद वागणूक दिली जाते. त्यामुळे सगळे कर्मचारी संतापलेले आहेत. याच्या आधी 4 ते 4.5 महिन्यापासून वारंवार आपल्या सिव्हिल सर्जन शिंदे साहेबांकडे अर्ज दिले असून सुद्धा ते आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. तिचा अजून जास्त धिंगाणा चालू आहे. कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ काढणे, कर्मचाऱ्यांचे फोटो काढणे, असा बसला असेल कर्मचारी तर तो काम करीत नाही, त्यांच्यावर रुबाब करणे आणि याच्यापासून मी तुझ्यावर ते व्हिडिओ कॉल काढून फोटो काढून मी तुझ्यावर अशी केस करील, मी तुझ्यावर तशी केस करील. मला येताना नमस्कार करायचा, जाताना नमस्कार करायचा, तिने काहीच काम करायचं नाही, मला मॅडम म्हणायचं, मावशी म्हणायचं नाही, अशी वर्तणूक दिली जाते आणि सगळं कर्मचारी तिला घाबरून राहतात. आणि आता ते आठव्यातले धान्य जास्त भरल्यामुळे ते आठव्यातले धान्य खाली सांडायला लागलेत. हे डोक्याच्या वर गेलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे हे कर्मचारी संतापलेले आहेत.
आज तुम्ही उपोषणासाठी उभे बसलेले आहात, नेमकं हे उपोषण तुम्ही कोणाच्या विरोधात करता?
आज उपोषणाला बसलेलो आहे. नेमकं उपोषण उज्ज्वला कराड ही महिला आहे, ती आया.
काय त्यांची तक्रार, तुमची तक्रार काय त्यांच्याविषयी?
त्यांची तक्रार अशी आहे, या सगळ्या ज्या महिला आहे यांना अपशब्द वापरती, घाणघाण स्वरूपात शिवीगाळ करती आणि त्यांनी माझ्याच अंडरमध्ये काम करावा, ती स्वतः काम करत नाही.
ज्या ठिकाणी त्या काम करत होत्या किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करत होत्या अशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का?
हो, आहेत आहेत.
पण या ठिकाणचं चित्रीकरण म्हणा किंवा या संदर्भाच्या माध्यमातून सिव्हिल सर्जनने ते पाहून त्याच्यावरती काही कार्यवाही केलेली आहे?
नाही केलेली.
पण सिव्हिल सर्जनला तुम्ही काही निवेदन दिलेलं होतं किंवा त्यावरती काही त्यांनी तुमचं ऐकून घेतलं, तसं त्यांचंही काही बोलणं ऐकून घेतलेलं आहे?
सिव्हिल सर्जनला सिव्हिल सर्जनला सगळ्यांनी लेखी रिपोर्ट दिलेले आहेत तर या महिलेपासून आम्हाला त्रास होतो, ही महिला आम्हाला खूप त्रास देती, पोलीस कंप्लेंट करते, पोलीस कंप्लेंटच्या धमक्या देते, पोलिसांच्या 150 ते 200 तक्रारी त्या सिव्हिल सर्जन कडे आहे, तरी हो ब्लॅकमेलचा प्रकार चालू आहे आणि कर्मचाऱ्यांना महिलांना अतोनात त्रास देते.
सरळ सरळ ब्लॅकमेलिंगचा प्रकार हा चालला. पण शासनाचे सिव्हिल सर्जन हे त्यांना पाठीशी का घालत असावे असं तुम्हाला वाटतं?
जे सिव्हिल सर्जन होते ते पूर्ण पाठीशी घालायचे, पण आता जे
तेच कळायला मार्ग नाही.
मी आम्हाला तुम्हाला शब्द सांगते, माझ्याकडे सर्वांचे पुरावे आहेत.
सिव्हिल सर्जन आले
आता कोणाचं काय आहे आम्हाला माहित नाही.
सगळ्यांचे ब्लॅकमेल पुरावे काढले.
नाही, पण मुद्दा असा आहे की अशा पद्धतीने त्या ब्लॅकमेल का करतायत तुम्हाला?
आम्हाला फक्त एकच आहे का त्यांची बदली
तिचं ऐकलं पाहिजे, तिला मॅडम म्हटलं पाहिजे, तिला येता जाता नमस्कार केला पाहिजे.
ते वर्चस्व गाजवण्यासाठी,
तिने जे काम सांगितलं यांचं
ती सोडून ते काम करतात.
स्वतःचं वर्चस्व गाजवण्यासाठी,
स्वतःच काम करून तिचंही काम त्यांनी केलं पाहिजे.
थोडक्यात त्यांचं स्वतःचं वर्चस्व त्यांना सिद्ध
वर्चस्व
हो हो, वर्चस्व
करायचं आहे.
गाजवण्यासाठी हा सर्व
दाखवायचंय.
तुम्ही जर त्यांना त्यांचं वर्चस्व मान्य करत असाल तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, अशी त्यांची भूमिका या ठिकाणी आहे.
प्रकार आहे.
आणि आज सिव्हिल सर्जन तुमच्या पाठीशी असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 हो.
क्लास 4 तिला घ्यायला आणि
पण तेच नसून
पण आता या उपोषणाचं तुमची नेमकी
सोडवायला असतात.
प्रशासकीय
मागणी काय असणार आहे?
या उपोषणाची मागणी अशी आहे का शासनाने आणि अधिकाऱ्यांनी तिची त्वरित बदली करावा.
बदली
हे सगळे कर्मचारी तिच्या विरोधात आहे, या सगळ्या कर्मचाऱ्यांना तिच्यापासून त्रास आहे.
पालकमंत्र्यांची आपण काही भेट घेणार आहात का या विषयावर?
जर आमचं इथे जर सिव्हिल सर्जन साहेबांनी आमचं म्हणणं नाही ऐकलं, तिची बदली नाही गेली, तर आम्ही पालकमंत्री का आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत पण जाऊ, पण तिची बदली करणार म्हणजे करणार. कारण व्यक्तीसाठी जर जमलेले असेल तर तुम्हाला सुद्धा दिसू शकतं मीडियाला काय परिस्थिती असेल. आमची एकच रिक्वेस्ट आहे मीडियाला सुद्धा की तुम्ही पण प्रशासकीय कार्यालयात कोण अधिकारी असेल त्याच्यावर हात कोणती अशी शक्ती आहे तिच्या मागे, तर ती आतापर्यंत तिची बदली होत नाही.
तिला पाठीशी घालतात.
बरं, याच्या अगोदर भरपूर तिच्या कंप्लेंट झालेल्या आहे, असंच नाही काही पहिली वेळ आहे, पण प्रत्येक वेळेस तर दाबले आहे का? आता एवढी परिस्थिती झाली का एवढे कर्मचारी जमा झाले, कारण ते आता अति झाले, त्याच्यामुळे एवढे कर्मचारी जमा झाले. म्हणून आमची जुन्या फायली पण तिच्या गायब करण्यात आलेल्या आहे, त्याची पण चौकशी करण्यात यावी. तिची 2 मिनिटात खरं बदली झाली पाहिजे, पण कोणती शक्ती अशी तिच्या मागे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही तर तिची बदली थांबल्या जाते प्रत्येक वेळेस.
आणि कर्मचाऱ्याची थोडी जरी तक्रार असली, कर्मचाऱ्यांनी एखाद्याने काम नाही ऐकलं तर लगेच तक्रार करायची, तर त्या कर्मचाऱ्याची एक तासात बदली करतात हे सिव्हिल सर्जन अधिकारी.
आतापर्यंत 3 ते 4 कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या फक्त एका एका कंप्लेंटवर आहे आणि यांच्या 20-20 25-25 अर्ज, 100-150 लोकांच्या सह्या, 4 ते 4.5 महिने संघ
आतापर्यंत 3 ते 4 कर्मचारी मालेगावला इकडे तिकडे पाठवले.
मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष एक स्थापन करण्यात आला होता मध्यंतरी, या माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सचिवालय एक आहे, या ठिकाणी आपण काही अर्ज केलेला आहे?
आम्ही तिथे सुद्धा निवेदन दिलेले आहे.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.